तर आजचा कार्यक्रम घेण्याचं एक महत्त्वाचं म्हणजे भाग्य लाभलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 2 जानेवारी 1940 रोजी या कराड शहरच्या म्युन्सिपाल्टीमध्ये येऊन त्यांचा मान सन्मान झाला होता. परंतु गेले 10वीपासून बाबासाहेबांचे चित्रीकरण गोळा करणे, त्यानंतर बाबासाहेबांची छोटी मोठी पुस्तकं वाचणे, त्या अनुषंगानं आत्तापर्यंत मार्गदर्शक माझे पार्थ पोळके साहेब असतील आणि महाराष्ट्रातले जे चळवळीतले लोक आहेत ते माझे मार्गदर्शक आहेत. त्या अनुषंगानं जे कालचं जे <clears throat> काही गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळं मी गेले कित्येक वर्ष पूर्णपणे बाबासाहेबांच्या चित्रीकरणाबाबतीत एक कराड शहरामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रदर्शनाचं काम करत असतो की बाबासाहेबांचा इतिहास विद्यार्थ्यांना कळावा, लोकांना कळावा. त्या अनुषंगानं जवळजवळ कराड शहरातले 20-25 हजार विद्यार्थी ते प्रदर्शन पाहून गेलेले आहेत. परंतु मी ज्याला चित्रीकरण तपासत असताना मला ही कुठेही त्या ठिकाणी मला ही गोष्ट कालची पेपरची आढळून आली नाही. त्या अनुषंगानं पार्थ पोळके साहेबांशी मी बोलल्यानंतर त्यानंतर समता परिषदचं मी नियोजन केलेलं आहे. कालचे जे संयोजक आमचे सहकारी मित्र असतील त्यांच्याशी सुद्धा मी काल चर्चा केली की सदरचे पुरावे आपण तुम्ही आम्हाला दाखवा आणि तुम्ही तो कार्यक्रम घ्या, आम्ही तुमचा कार्यक्रम येऊ शकतोय, परंतु वैचारिक बैठकीनं आपण बसू आणि चर्चा करू. त्यांनी सुद्धा मला कालच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं होतं, पण मी त्यांना आवर्जून विनंती केली की पहिल्यांदा आपण बसू, तुमचे कागदपत्र दाखवा, माझे मी कागदपत्र दाखवून त्यावरती आपण चर्चा करू. उगीच आज बौद्ध बांधवांचा, आंबेडकरवादी जो दिखून दाखवून जो चाललेला जो कार्यक्रम आहे त्याला 100% आमचा विरोध असणार आहे. आज कराड शहरामध्ये दोन नदीनं जोडणारं शहर आहे, दोन मोनाऱ्यांचं शहर आहे, दोन मंत्र्यांचं शहर आहे आणि या ठिकाणी समता प्रस्थापित करण्यासाठी गेले 20 वर्ष मी या कराड शहरामध्ये समतावादी म्हणून काम करतोय आणि आज समता सामाजिक संस्थेला 20 वर्ष येणाऱ्या 25 एप्रिलला होणार आहे. त्यामुळं इथून पुढं कराड शहरामधला माझा सर्व जाती धर्मातला जो बांधव आहे तो एकत्र कसा राहील यासाठी मी 100% या कराड शहरामध्ये प्रयत्न करणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आज या ठिकाणी वेळात वेळ काढून सगळे मान्यवर आणि माझे सगळे बांधव या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
कराडमध्ये काल बाबासाहेब आंबेडकरांचं कराडमध्ये जे मानपत्र दिलं त्याचा कार्यक्रम इथल्या RSS वाल्याने घेतलेला होता. मूळ माझा प्रश्न आहे की तुमचा आणि बाबासाहेबाचा संबंध काय, या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे आहे. बाबासाहेबांनी लिहिलेली घटना तुम्हाला मान्य नाही, तुम्हाला मनुस्मृती आणायची. परवा पार्लमेंटमध्ये भारताचा गृहमंत्री अमित शाह म्हणाला की आंबेडकर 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 काय करताय, स्वर्गात गेला असता काहीतरी म्हणून असं प्रकार. तुम्हाला कशाच्या पद्धतीने बाबासाहेब तुमचा आहे असं सांगतो.
कुठल्या अर्थाने बाबासाहेब तुमचा आहे? तुमच्या मठामध्ये महाराने लिहिलेली घटना आम्ही मानायची का, असा तुमचा अंतर्गत प्रचार आहे. तुम्ही कशाच्या अर्थाने RSS वाले त्या हेडगेवाराच्या बरोबर बाबासाहेबाला ठेवतात, परत अशा प्रकारचे कार्यक्रम घेतात? नेमकं तुम्हाला काय म्हणायचं या देशाला ते सांगा आम्हाला. आम्हाला कळतं ना तुमच्या डोक्यातले काय किडे आहेत ते. तुम्ही सातत्याने महापुरुषाचे वैदिकीकरण करण्याचं काम करताय. जी गोष्ट बाबासाहेबाच्या बाबतीत तीच बाबतीत सरदार पटेलाच्या बाबतीत आहे. काय संबंध आहे सरदार पटेलाचा तुमचा? नेहरू सरदार पटेल पंतप्रधान झाले असते ना अमकं झालं तर तुमचा संबंध काय सरदार पटेलाचा? सरदार पटेलांनी RSS वरती बंदी घातली होती, म्हणजे तुमच्याकडे कुठलाच आयकॉन नाही आहे. तुम्हाला शिवाजी महाराज तुमच्या हातून चालला, विवेकानंद वापरून तुमच्या हातून सुटलेले आहेत, बाबासाहेब तर नाहीच तुमचे, सरदार पटेल तुमचा नाहीच आहे, शिवाजी महाराज तुमचे नाही, तुमचं हाय कोण या देशामध्ये? म्हणजे तुम्ही आमचेच आयकॉन, आमचीच जे आयडॉल आहे ते घेऊन तुम्ही पुढे चाललाय आणि आम्हाला शिकवताय पुन्हा. एका बाजूला तुम्ही या आयडॉलला शिव्या देणार, दुसऱ्या बाजूला त्या आयडॉलाच्या विचाराला तुम्ही घणाघाती घाव घालणार, त्यांनी मांडलेली पुस्तकं जाळणार आणि पुन्हा तोच आयडॉल तुम्ही वापरणार. हे कुठलं कसलं न्याय नाही, कुठलं नीती आहे ही? हे नाही चालणार. आज आम्ही ठामपणे आनंद लादे वगैरे मंडळीनं इथं जे परिषद घेतली याचा व्याप वाढवणार आम्ही, आणि आम्ही ठामपणे या सगळ्या तुमच्या इतिहासाची जे चाललेला खेळ चालला आहे तो आम्ही लोकांच्यापर्यंत उघडा करू.